सीमाभागातील रुग्णांना व्हीलचेअर भेट. आमदार शिवाजीराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम. प्राचार्य आनंद आपटेकर यांच्या पुढाकाराने पाच व्हीलचेअरचं वाटप.
चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात सीमा भागातील महाराष्ट्र एकीकरण समितीचे शिष्टमंडळ मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. या विशेष प्रसंगी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विशेष अधिकारी मंगेश चिवटे आणि महाराष्ट्र एकीकरण समिती सीमा भागाचे नेते रमाकांत कोंडुस्कर यांच्या मार्गदर्शनातून एक महत्त्वपूर्ण सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. सीमा भागातील विकलांग रुग्णांसाठी वैद्यकीय समन्वयक प्राचार्य आनंद आपटेकर यांच्या पुढाकाराने पाच व्हीलचेअर भेट स्वरूपात देण्यात आल्या. या उपक्रमामुळे सीमा भागातील गरजू नागरिकांसाठी सामाजिक बांधिलकीचे उदाहरण घालून देण्यात आले. कार्यक्रमास चंदगड भाजपचे अध्यक्ष शांताराम पाटील, एकीकरण समितीचे जनसंपर्क अधिकारी विकास कलघटगी, अनिल अमरोळे, लक्ष्मण किल्लेकर, युवा नेते सागर पाटील, कपिल भोसले, राजेंद्र बेल्लूर, राजू तलवार, विनायक बिर्जे, विराज मुरकुंबी आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमाच्या माध्यमातून आमदार शिवाजीराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली सीमा भागात सामाजिक सलोखा, आरोग्य सेवा आणि विकास यासाठी उचलण्यात आलेले पाऊल प्रेरणादायी ठरत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.